नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताबद्दल तुम्हाला पडलेल्या जवळजवळ सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी आणि ती टिकून राहावी यासाठी महालक्ष्मी मातेचे व्रत आपण करत असतो. तुम्ही यापूर्वी कधी हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलं नसेल, तुमची करण्याची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून करू शकता, कारण ह्या गुरुवारचं जे व्रताचा अनुभव आहे ना तो बऱ्याच जणांना आलेला आहे. याचे खूप चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. आणि ज्यांचा काही कारणानिमित्त म्हणजे काही अडचणीमुळे गॅप पडलेला असेल, 1 वर्ष 2 वर्ष तुम्ही हे व्रत करू शकला नसाल आणि त्या अगोदर तुम्ही केलेलं असेल तरी सुद्धा या वर्षी तुम्हाला जर हे व्रत करण्याची इच्छा असेल कंटिन्यू तर तुम्ही करू शकता. गॅप पडला तरी सुद्धा हे व्रत आपण पुढे धरू शकतो. गॅप पडला म्हणजे हे व्रत आपण करू नाही शकणार, हे व्रत कायमचं सुटलं असं काही नाही. तुम्हाला धरायचं असेल तर तुम्ही नक्कीच हे व्रत करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी फक्त महालक्ष्मी मातेचीच नाही तर या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू यांची सुद्धा पूजा केली जाते. त्याचबरोबर गुरुवार आहे, यामुळे आपल्या गुरूंची सेवा ही तर आलीच आली. दत्त महाराजांची असेल, स्वामी समर्थांची असेल, साईबाबांची असेल किंवा तुम्ही गजानन महाराजांना मानत असाल त्यांची सेवा असेल किंवा अजून कोणते तुमचे गुरु असतील ज्यांना तुम्ही मानता, ज्यांची तुम्ही सेवा करता त्यांची सुद्धा या गुरुवारी आवर्जून सेवा करा. म्हणजे काय की भगवान श्रीहरी श्री विष्णू, त्यांच्यासोबत माता लक्ष्मी आणि त्यासोबत आपले गुरु, या तिघांची सेवा जी आहे या गुरुवारी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. आता माता लक्ष्मीचं हे जे आपण व्रत करतोय तर यासाठी आपण कलश मांडत असतो. तर हा जो कलश आपण मांडतो याला बघा आजकाल खूप सारी सजावट वगैरे करतात. तुम्हाला ती सगळी सजावट करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. पण हे जे व्रत आहे ना अगदी व्यवस्थित साधा सोपा कलश मांडून त्याची पूजा करून नैवेद्य दाखवून कथा वाचली, आरती केली तरी सुद्धा हे व्रत साध्या सोप्या पद्धतीने पूर्ण होतं. मग या पूजा मांडणीसाठी आपण जो कलश मांडतो तो कसा मांडावा, तर ही पूजा मांडणी कशी करावी, स्तोत्र, मंत्र, उत्तर पूजा हे सगळा व्हिडिओ जो आहे ना तो आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. पण हा कलश फक्त कसा भरायचा हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा कलश भरत असताना तांब्याचा किंवा चांदीचा कलश घेतला तर अतिशय उत्तम आहे. पण बाकी तुमच्याकडे हे नसेल तर साधा स्टीलचा तांब्या वगैरे आपण घेतला तरी सुद्धा चालेल. तुम्ही तांब्याचा तांब्या घ्या, पितळेचा तांब्या घ्या, चांदीचा घ्या, कोणताही घ्या किंवा स्टीलचा जरी तुम्ही घेतला असेल तर स्टीलचा जेव्हा आपण घेतो तर तो उष्टा पाणी वगैरे पिलेला तसाच घेतला पूजेसाठी घ्यायचा असं करू नका. जोही आपण तांब्या कलश म्हणून घेतोय तर तो सुरुवातीला स्वच्छ धुवून वाळवून घ्या.
त्यानंतर समोरच्या बाजूने त्याच्यावर स्वास्तिक काढा, 5 उभ्या रेषा ओढून घ्या आणि कलश जेव्हा आपण चौरंगावर मांडतो तर खाली तांदूळाची रास टाका, त्याच्यावर वाटलं तर अष्टकमल दल काढा, हळदीने काढा किंवा त्या तांदूळाचंच तुम्ही बोटाने किंवा एखाद्या काडीने काढू शकता. त्यावर हळद कुंकू अर्पण करा आणि त्यावर हा कलश ठेवायचा आहे. या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, उष्ट वगैरे पाणी भरायचं नाहीये. आपण जसं सकाळी देवपूजेसाठी स्नान वगैरे करून इकडे तिकडे न लागता पाणी जसं आपण भरून देवपूजेसाठी घेतो त्याच पद्धतीने सकाळी देवपूजेसाठी पाणी घेताना या पूजेसाठी सुद्धा जास्तीचं पाणी आपल्याला भरून ठेवायचं आहे. ते स्वच्छ पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकायचं, 1 रुपयाचं नाणं टाकायचं, सुपारी टाकायची, एखादं लाल फूल असेल तर ते टाकायचं आहे. आणि मग याच्यावर आपल्याला 5 आंब्याची पानं किंवा 5 खाऊची पानं म्हणजे जी नागवेलीची पानं आपण म्हणतो ती आपल्याला ठेवायची आहेत आणि त्यावर मग नारळ ठेवायचा आहे. आता नारळ सुद्धा बरेच जण काय करतात की ओटीत मिळालेलं किंवा कोणीतरी आपल्याला दिलेलं असं नारळ घरात जे आहे ते ठेवतात, पण असं करू नका. हे आपण व्रत जे आहे ते आपल्या घरात सुख समृद्धी यावी यासाठी करतो आणि नारळ जर कलशावर तुम्ही कुणीतरी दिलेला ओटीत वगैरे वापरला तर हे व्रत जरी तुम्ही करत असाल तर याचं संपूर्ण पुण्यफळ जे आहे ना ते समोरच्या व्यक्तीला मिळतं. त्याच्यामुळे असं करू नका, स्वतःच्या कष्टाच्या पैशाने नारळ आणा आणि ते या कलशावर आपल्याला ठेवायचं आहे. पाणी आटलेलं वगैरे जुनं नारळ ठेवायचं नाहीये. आवर्जून या स्पेशल व्रतासाठी एक नारळ आणा. बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की हे नारळाला जर तडा गेला तर काय करावं. बघा, हे जे आपण यंदा आता 2024 मध्ये 4 गुरुवार आलेले आहेत, तर या 4 गुरुवारपर्यंत या नारळाला तडा जाऊ नये म्हणून काय करायचं, उत्तर पूजा झाल्यानंतर हे जे नारळ आहे ना एखाद्या पातेल्यामध्ये भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, अर्धवट पूर्ण भरून घ्यायचं असं काही नाही, थोडं खाली बुडायला घेतलं पाणी तरी सुद्धा चालेल आणि त्या पाणी घेतलेल्या भांड्यामध्ये हे नारळ तुम्हाला बुडवून ठेवायचं आहे. मग पुढच्या गुरुवारी परत तुम्ही हे त्या पाण्यातून नारळ काढायचं आणि वापरायचं. पाणी आधेमध्ये आपण बदलू शकतो. पाण्यामध्ये नारळ ठेवल्यामुळे काय होईल की नारळाला तडा जाणार नाही. पण असं सुद्धा तुम्ही देवघराच्या आजूबाजूला कुठे जिथे कुठे घरात जागा असेल तिथे असं जरी हे नारळ ठेवले ना याला तडा जात नाही. पण चुकून कधीतरी जर तडा गेला तर ते नारळ विसर्जित करायचं आणि दुसरं नारळ घेऊन तुम्हाला कलशावर मांडायचं आहे. नारळाला तडा गेला म्हणजे माझ्याकडून काहीतरी चूक झाली, काहीतरी वाईट होणार असं अजिबात नाही. या उलट आपण काय हे करायचं की माझ्यावर काहीतरी संकट येणार होतं ते या नारळाने म्हणजे देवी लक्ष्मीने स्वतःवर घेतलेलं आहे आणि माझ्यावर येणारे संकट टळलं आहे म्हणून हे नारळ विसर्जित करायचं. मनामध्ये 100 काही प्रश्न आणायचे नाही, माझी अशी चूक झाली का, माझं असं झालं का, तसं झालं का. कारण कोणतेही देव बघा आपलं वाईट करत नाही, देव कधीच कोणाचं वाईट करत नसतो. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. या उलट ज्या आपण काही सेवा करतो, उपाय करतो, त्याच्यामुळे आपले जे भोग असतात, आपले जे प्रारब्ध असतात, त्याची जी तीव्रता असते ना ती कमी होत असते. त्याच्यामुळे नेहमी आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या ज्या काही सेवा, पारायण, नामजप तुम्हाला घडत असेल तो आवर्जून करावा, कारण येणारे जे संकट अडचणी असतात त्याची तीव्रता यामुळे कमी होत असते. तर या पद्धतीने कलश मांडायचा आहे. आता प्रश्न येतो की तो गुरुवारचा दिवस आहे, व्रत आहे, मग बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की फरशी न पुसता, डोक्यावर पाणी न घेता व्रत कसं करावं, आमच्या घरामध्ये हे चालत नाही, आमच्या घरामध्ये या गोष्टी करू देत नाहीत. तर बघा, पूर्वीपासून गुरुवारच्या दिवशी केस धुवू नये, घराची डीप क्लिनिंग करू नये, जाळे जळमट असतील घरातले ते काढू नये, किंवा घरातल्या ज्या जड वस्तू असतील, आपण जसं की टॉयलेट बाथरूम धुणं, सगळं घर जाळे जळमट काढून सगळं कानाकोपरा स्वच्छ करणं, अशी सफाई जी असते ना ती गुरुवारी कधीच करू नये. या गोष्टी केल्यामुळे, डोक्यावर पाणी घेतल्यामुळे गुरुवारी आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. हा, एखाद्या दिवशी जर कोणत्या गोष्टी केल्या तर लगेच त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्याला दिसत नसतो, पण जेव्हा वारंवार आपण या गोष्टी करतो तर त्याचे नकारात्मक प्रभाव आपल्याला बघायला मिळतात. आता असं नाही की डायरेक्ट तुमचं पूर्ण पैसाच बाबा एका रात्रीत हे निघून जाईल, तुम्ही बंगल्यातून डायरेक्ट रोडवरच येणार, अशा गोष्टी नाही होणार. पण बघा, दरिद्रता, जसं आपण लक्ष्मी कृपा म्हणजे फक्त पैसाच नाही, लक्ष्मी कृपा म्हणजे काय की घरामध्ये सुख शांती, व्यवसायामध्ये वाढ होणं, घरामध्ये एकमेकांना सगळ्यांबद्दल एकोपा, प्रेम वाटणं, राहणं, कुटुंबामध्ये भलेही कमी पैसा येतो पण तो टिकून राहणं, त्याच्यामध्ये भरभराट राहणं, आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मिळणं, घरामध्ये धान्यामध्ये बरकत राहणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सुद्धा मुलांची शिक्षण व्यवस्थित, मुलांचे लग्न वेळेवर, त्या मुलांना संतान प्राप्ती वेळेवर होणं, या सगळ्या गोष्टी होणं म्हणजे सुद्धा लक्ष्मी प्राप्ती होय. त्याच पद्धतीने दरिद्रता म्हणजे डायरेक्ट आपण बंगल्यातून रस्त्यावर येणं असं नाही. दरिद्रता म्हणजे काय की तुमच्या घरामध्ये भांडणं होणार, भले तुमच्याकडे पैसा आहे, कोणी कोणाशी व्यवस्थित बोलणार नाही, घरामध्ये कितीही माल मटेरियल टाकून तुम्ही स्वयंपाक केला त्या स्वयंपाकाला चव राहणार नाही, तुम्ही कितीही कोणासाठी काही केलं समोरचा व्यक्ती म्हणणार नाही ह्यांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही, तुमचा सतत तुमच्याच घरातले व्यक्ती अपमान करणार, घरामध्ये व्यसन राहणार. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सुद्धा दरिद्रता होय. तर अशा गोष्टींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो जर तुम्ही गुरुवारी केस धुतले किंवा झाडून पुसून काढलं तर. म्हणून ह्या गोष्टी करू नका. आणि तुमच्या आजीकडून, पणजीकडून किंवा मोठ्या वृद्ध मंडळींकडून तुम्ही ही जी गोष्ट आहे ना छोटीशी, ती नक्कीच ऐकली असेल की गुरुवारी केस का धुवू नयेत. तर गुरुवारी केस का धुवू नयेत, घर साफ का करू नये याबाबत एक छोटीशी कथा सांगितली जाते. ती अशी की पूर्वी एका गावामध्ये एक जोडपं राहत होतं. ते व्यवसाय करत होते, चांगले गडगंज श्रीमंत असे ते दोघे जण नवरा बायको होते.
एकदा तो तिचा नवरा जो असतो ना तो व्यवसायानिमित्त बाहेर गावी जातो आणि मग एक भिक्षा मागण्यासाठी एक भिक्षेकरी दारावर येतो आणि तो भिक्षा मागतो. त्यावेळेला ती त्या महिलेने केस धुतलेले असतात आणि ती वाळवत असते. तर ती त्यांना म्हणते की मी कामात आहे, तुम्ही जा. मग परत असंच कधीतरी तो व्यक्ती येतो, त्यावेळेला ती महिला फरशी पुसत असते. ती सांगते की मी कामात आहे, मी तुम्हाला भिक्षा नाही देऊ शकत. परत असंच कधीतरी त्या गावात तो व्यक्ती मागण्यासाठी येतो, तर तेव्हा ती झाडून काढत असते, कधी कपडे वाळू घालत असते आणि त्या व्यक्तीला ती भिक्षा देत नाही. मग एकदा तो व्यक्ती येतो, तो म्हणतो आई तू दरवेळेस असं म्हणतेस, मग तुला कधी वेळ असतो तेव्हा सांग, मी येतो आणि मला तू भिक्षा वाट. तर ती म्हणते मला कधीच वेळ नाहीये, तू इथे येऊ नको, तू निघून जा. तर मग तो जो भिक्षा मागायला आलेला असतो व्यक्ती तो क्रोधित होतो आणि तिला म्हणतो, आणि तो ज्या दिवशी तिला विचारतो की मी कधी येऊ, तू दरवेळी कामात असते, तर त्या दिवशी असतो गुरुवार. मग तो म्हणतो की आजच्या नंतर तू जेव्हाही कधी गुरुवारी घर साफ करशील, केस धुशील, घराची स्वच्छता करशील, तसं तसं तुझ्या घरातील जे धनसंपत्ती ऐश्वर्य आहे ना ते निघून जाईल आणि दरिद्रता तुझ्या घरामध्ये वास करेल. ती महिला म्हणते हा कोण म्हणजे भिकारडा, याने काहीही सांगितलं, म्हणून ती लक्ष देत नाही. आणि तिचे जे काम आहेत ना की कधीही डोकं धुणं, कधीही घर साफ करणं, कधीही कपडे धुणं, घरातले कपडे काढणं, जळमटं काढणं, ह्या तिच्या गोष्टी चालूच असतात. मग गुरुवारी सुद्धा तिच्या हातून ह्या गोष्टी कळत न कळतपणे होतात आणि हळूहळू सगळं धनसंपत्ती ऐश्वर्य आहे ना ते तिचं नष्ट होतं आणि ते नवरा बायको रस्त्यावर येतात. मग ते गावगाव फिरत असतात. असंच एकदा फिरता फिरता काय होतं की ते एका गावामध्ये झाडाखाली बसतात. तर तिथून जाताना त्यांना तो भिक्षा मागणारा व्यक्ती दिसतो. ती महिला त्याला ओळखते की हा व्यक्ती आलेला होता आणि हा व्यक्ती मला असं असं म्हटला होता. तर ती तिच्या पतीला सांगते. ते दोघं जण जाऊन त्या जे भिक्षा मागायला व्यक्ती आला होता त्याचे पाय धरतात आणि सगळं सांगतात की असं असं आमचं सगळं धनवैभव गेलं, आज आम्ही गावोगावी फिरत आहोत. तर तो व्यक्ती तेव्हा त्याच्या खऱ्या रूपामध्ये येतो, कारण तो तपस्वी पुरुष असतो आणि तो भिक्षेकऱ्याचं रूप घेऊन भिक्षा मागायला त्या गावामध्ये आलेला असतो. तर तो खरं रूप घेतो तेव्हा ती महिला वगैरे माफी मागते की माझ्याकडून चूक झाली वगैरे. आणि मग तो तेव्हा म्हणतो की आजच्या नंतर तू कधीच गुरुवारी घराची स्वच्छता वगैरे करू नको, या उलट तू गुरुवारी आपल्या घरी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि तुमचे जे गुरु असतील यांची सेवा कर. काय गोष्टी कराव्यात, काय गोष्टी करू नयेत या ते त्या व्यक्तींनी ऋषीमुनींनी तिला सगळं सांगितलं. आणि मग हळूहळू तिचं जे गेलेलं सगळं वैभव आहे ना ते तिला परत मिळू लागलं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी म्हणजे धुणं धुवू नये, घराची साफसफाई करू नये, केस धुवू नये असं म्हटलं जातं. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल. मग आता बरेच जण म्हणतील की मग केस कधी धुवावेत, डोक्यावर पाणी कधी घ्यावं?
आता याबाबत सुद्धा बघा काही वार सांगितलेले आहेत की या दिवशी आपण केस धुतले तर अतिशय उत्तम, या दिवशी धुवू नये. बघा, तुम्ही जर मानत असाल तर या गोष्टी तुम्ही पाळा, नाही मानत, आपल्याला गोष्टी पटत नाहीत ना, तिथल्या तिथे सोडून द्या. परत मग हे असंच का तसंच का असं हे करत बसू नका. पटलं का आपण ते पाळायचं, तो नियम पाळायचा, नाही पटलं ना तिथे सोडून द्यायचं, आपल्याला जसं वाटेल तसं करायचं. तर सोमवारच्या दिवशी जर आपण केस धुतले तर आपल्यावरचा आर्थिक भार वाढतो, म्हणजे काय, कर्ज वाढत जातं, पैशाच्या संबंधित अडचणी निर्माण होतात, आर्थिक परिस्थिती आपली खालावते. म्हणून सोमवारच्या दिवशी डोक्यावर पाणी घेऊ नये. बुधवारच्या दिवशी सुद्धा डोक्यावर पाणी घेऊ नये. बुधवारच्या दिवशी ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी डोक्यावर पाणी घेऊ नये. असं घेतल्याने त्या भावावर ना कर्जाचा डोंगर वाढतो, त्या भावाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही, भावाचं आर्थिक नुकसान होतं. मग मंगळवार, शुक्रवार आणि रविवार हे जे 3 वार आहेत ना, या तिन्ही वारी जर आपण केस धुतले तर ते उत्तम राहतं, काहीही हरकत नाही. मंगळवार, रविवार आणि शुक्रवार या 3 दिवशी आपण केस धुवू शकतो आणि गुरुवारी तर आपल्याला धुवायचे नाहीयेत. आता बरेच जण म्हणतात की स्त्रियांच्याच बाबतीत असं का, महिलांनाच असं का? कारण महिलांना दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे काय, दोन्ही घराचे हित पाहणारी, दोन्ही घरं अर्थात सासर आणि माहेर, ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्यांकडून मिळेलच असं नाही, तरी देखील ती आत्मीयतेने घर सांभाळून ठेवते. महिला प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मत परिवर्तन करू शकते. अर्थात बदल घडवण्याची जी क्षमता आहे ना ती महिलामध्ये आहे. म्हणूनच अनेक व्रत वैकल्य, नियम, उपवास स्त्रियांना सांगितले जातात, कारण परिवर्तनाची सुरुवात जी आहे ती स्त्रियांपासूनच होत जाते. म्हणून ह्या गोष्टी जर तुम्हाला पटत असतील, जर तुमचा विश्वास असेल तर नक्कीच या गोष्टी पाळा आणि पटत नसेल तर या गोष्टी सोडून द्या. आता असा सुद्धा प्रश्न येतो की समजा कधी पिरियड्स आले, सुतक आलं आणि मग ज्या दिवशी केस धुवू नयेत त्या दिवशी केस धुण्याची वेळ आली तर काय करावं? तर बघा, असं कधीतरी तशी वेळ आली तर धुतले तर काही हरकत नाही, आपण धुवू शकतो. पण मी काय म्हटलं किंवा आपलं शास्त्र काय सांगतं की जेव्हा वारंवार या गोष्टी करतो ना तेव्हा याचा नकारात्मक प्रभाव आपल्याला बघायला मिळतो. पण कधीतरी अडचण वगैरे आली तर तेव्हा मात्र आपण करू शकतो, काही हरकत नाही. समजा आता गुरुवारी कसं धुवूच नाही असं सांगितलं जातं, मग गुरुवारच्या दिवशी कधी तुमचा पिरियडचा चौथा दिवस आला, कधी सुतक वगैरे संपलं किंवा कधी धुण्याची वेळच आली तुम्हाला केस, तर काय करायचं, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि त्या पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहेत. असं केलं तर तो जो म्हणतात की आपला जो गुरुग्रह आहे, ज्योतिषशास्त्रानुसार जे आपलं ग्रहांचं नुकसान होतं, गुरुग्रह कमजोर होतो ना, तर त्या गोष्टी आपल्याला बघायला मिळत नाहीत. आता गुरुवारच्या दिवशी काय काय करणं टाळायचं आहे, तर गुरुवारच्या दिवशी पूर्ण घराचे डीप क्लिनिंग करणं टाळायचं आहे. नख काढायचे नाहीयेत, पुरुषांनी शेविंग करायची नाहीये, केस कापायचे नाहीयेत, फरशी पुसायची नाहीये. मग गुरुवारी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत? तर महालक्ष्मी पूजा जी आहे ती करायची आहे, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. त्याचबरोबर जर पहिल्या गुरुवारी तुम्हाला मासिक पाळी असेल तर पहिल्या गुरुवारी तुम्ही उपवास धरायचा आणि घरातील इतर मंडळींना पूजा वगैरे करायला लावून त्यांना कथा वाचन पूजा करायला लावायची. घरात कोणी करणार नसेल, तुमचे आजूबाजूला मैत्रिणी असतील, शेजारी असतील, नातेवाईक असतील, त्यांनी पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल. आणि मग दुसऱ्या गुरुवारपासून तुम्ही तुमच्या हाताने पूजा मांडणी करा आणि उपवास धरा. समजा पहिल्या गुरुवारी जर कोणी पूजा करायला नसेलच तर तुम्ही उपवास धरायचा आणि दुसऱ्या गुरुवारपासून तुम्ही पूजा मांडणी करून उपवास धरू शकता, असं करू शकता. किंवा पहिल्या गुरुवारी तुम्ही उपवास नाही धरला तरी सुद्धा चालेल, दुसऱ्या गुरुवारपासून तुम्ही हे व्रत करा आणि मार्गशीर्ष महिना संपल्यानंतरचा जो एक गुरुवार येईल तर त्या गुरुवारी तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. कारण यंदा 4 गुरुवार आलेले आहेत, मग तुम्हाला तुमचे 4 गुरुवार जे आहेत ना ते पूर्ण करायचे आहेत. नमस्कार.